अभिमान आहे, शिकवली जाते नाही, मुली शिकतायत. अंदरसुलला असलेल्या जिल्हा परिषदेच्या शाळेत मला घेऊन गेले आणि मी काय पाहिलं, 25-30 मुली जे आहेत ते जापनीज शिकलेले आहेत का पाचवी सहावी सातवीचे असतील. 25 एक मुली जी आहेत त्या जर्मन शिकलेल्या आहेत आणि एक मुलगी जी आहे ती इंग्लिशमध्ये आम्हाला कुठला ऍप जो आज नवीन तयार केला त्या ऍपची माहिती देत होते. आनंद वाटला की जिल्हा परिषदेच्या शाळेत एका खेडेगावामध्ये अशा प्रकारच्या मुली जर्मन जपानीज भाषेला शिकतायत, त्या भाषा शिकतायत. खरंच चांगली गोष्ट. त्याच्यानंतर
हे सर्व पाहून दुःख होतं.
हा?
हे सर्व पाहून दुःख.
100% दुःख होतं माझ्या. त्याने पूर्वीचे जे आहेत 40 वर्षापूर्वीची विधानसभा पाहिलेली आहे, विधान परिषद पाहिलेली आहे, विरोधी पक्षनेता म्हणून काम केलं, मंत्री, उपमुख्यमंत्री, हे असं कधी नव्हतं, एवढंच सांगतो. आता झाले मला 41 वर्ष होऊन गेली, आता काही ते योग्य आहे असं मी कसं म्हणू शकेल बाबा. त्या विधान भवनामध्ये मी एक 85ला मी विधान भवनामध्ये आलो, विरोधी पक्षनेता झालो. 91ला महसूल मंत्री 91ला झालो, त्याच्यानंतर हाऊसिंग मिनिस्टर झालो, उपमुख्यमंत्री, गृहमंत्री झालो. त्यावेळची परिस्थिती, त्यावेळचे बोलणारे लोक, केशवराव धोंडगे, दिबा पाटील, दत्ता पाटील, मृणालताई गोरे, कदम, वेगवेगळे, आणि इकडून सुद्धा काय कधी पवार साहेब, कधी वसंतदादा, कधी ते यशवंतराव मोहिते असायचे, कधी सांगतो विलासराव देशमुख असायचे, हे सगळे कधी तिकडे गोपीनाथराव मुंडे असायचे, तर इकडे कधी छगन भुजबळ असायचे. तर हे सगळं आम्ही एकमेकाच्या विरुद्ध जे आहे, जे काही मुद्दे असेल त्या मुद्द्यावर भांडण हे व्हायचं, पण त्याच्यातून मन दुखवायचं नाही, कुणाला जखम होणार नाही, अशा प्रकारचंच सगळी चर्चा असायची. बाळासाहेब भारती एकदा म्हणाले होते, काय तोल न जाता बोल लावावा, असं बोला की दुसऱ्याला जखम होता कामा. आता त्यावेळेला ते चाललं होतं, आता हळूहळू हळूहळू आता हे पाहतोय, आता हे चांगलं आहे कोण म्हणेल.
आहेत, संजय गायकवाड असतील, आणखी इतर काही आमदार असतील ज्यांनी वादग्रस्त विधान केलंय, मुख्यमंत्र्यांनी त्यांना सज्जड दम दिला.
असं आहे ना की मुख्यमंत्री त्या मंत्रिमंडळाचे कुटुंब प्रमुख आहेत. त्या कुटुंबामध्ये एखादा जर चुकीचा काही वागत असेल तर कुटुंब प्रमुखाचं कामच आहे की त्यांची कान उघाडणी करणं, त्यात काही चुकलेलं नाही.
दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेस विलीन होण्याचा जो प्रकार आहे, तटकरे साहेबांनी असं सांगितलं का भाजपला विचारून, म्हणजे आता राष्ट्रवादीचा निर्णय भाजप घेणार आहे का?
प्रश्न असा आहे की आज भाजप प्रणित सरकार बरोबर शिंदे शिवसेना गट आणि अजित पवार NCP गट सध्या आहे. त्यामुळे अशा प्रकारचे जेव्हा मोठे निर्णय घ्यायचे त्यावेळेला चर्चा होणं आवश्यक आहे. आणि त्याप्रमाणे त्यांनी सांगितलं की आम्ही चौकशी करू.
साहेब, अधिवेशन काळात कृषी मंत्री जंगली रमी खेळताना दंग झालेत असा व्हिडिओ रोहित पवारांनी ट्विट केलाय, तो व्हिडिओ व्हायरल होतो.
आणि त्याच्यात असं आहे का सर्व काम सध्या बीजेपीचे मंत्री करताय, सर्व काम शेतकऱ्यांचे असं सर्व बीजेपीचे करताय, यांच्यासाठी काम नाही उरलंय म्हणून हे रमी खेळत आहे.
हा? असं कोण म्हणतं?
रोहित पवार.
आता का मी तर काय बघितलं नाही अजून काय आहे ते, ते काय बघत होते काय नाही, मला काहीही माहिती नाही.
झालेला आहे, रमी खेळताना दिसतंय.
ते तर पाहू आता, आता मला माहितच नाही तर मी काय सांगू. कधी आला तुला वाईट?
आज सकाळी.
आज सगळं नाही झालं ना, आज सगळं कार्यक्रमात जाणार सकाळपासून.
पण सर, कृषी मंत्री नेहमीच वादग्रस्त वक्तव्य करतात, एक एक त्यांचे जे कधी कधी व्हिडिओ येतात, असं नेहमीच त्यांचं वादग्रस्त वागणं कसं वाटतंय तुम्हाला?
ते आता पक्षाचे जे आहेत नेते आहेत अजितदादा पवार, ते त्याच्यामध्ये लक्ष घालतील असं काय असेल.
मोठा विषय झालेला आहे. लाडकी बहिणीचं पोर्टल बंद झालेलं आहे. त्यानंतर अनेकांवरती आता गुन्हे दाखल होणार आहे आणि काहींना तर पैसेच पण आता मिळणार नाही. काय सांगाल याबद्दल?
त्यातल्या कशावर गुन्हे?
लाडके बहिणींवर.
कशाला गुन्हे होणार?
त्यांनी खोटे कागदपत्र दाखल केले वगैरे.
नाही, पहा, अगोदरच सांगितलं होतं की त्याचे निकष दिले होते. त्यांच्याकडे चार चाकी गाडी आहेत, गाड्या आहेत, बंगले आहेत, अमुक आहेत, अमुक आहे, उत्पन्न जास्त आहे, त्यांच्यासाठी ही योजना नाही. योजना ही गरिबांसाठी असते नेहमी, श्रीमंतासाठी योजना नसते. पण अशा जर काही असतील तर मी मागे सांगितलं होतं की स्वतःहूनच त्यांनी सांगावं की मला हे काही नको, मी या नियमामध्ये बसत नाही. आता एवढं करून सुद्धा ती मंडळी जर असं जर करत असतील तर मग अडचणीच होत आहे. पण तरी सुद्धा जे आहे अजूनही जे ज्यांच्याकडे गाडी घोडा आहे, दोन पैसे आहेत, त्यांनी ह्या लाडक्या बहिणीच्या योजनेतून जे आहे ती गरीब लोकांसाठी आहे, गरीब त्याच्यातून माघार घ्यावी. एक आहे की आतापर्यंत दिलं असेल तर त्यांच्यावर आता आणखीन काहीतरी कारवाई वगैरे होऊ नये यासाठी मी जरूर प्रयत्न करेन.
मोठा विषय झालेला आहे. लाडकी बहिणीचं पोर्टल बंद झालेलं आहे. त्यानंतर अनेकांवरती आता गुन्हे दाखल होणार आहे आणि काहींना तर पैसेच पण आता मिळणार नाही. काय सांगाल याबद्दल?
त्यातल्या कशावर गुन्हे?
लाडके बहिणींवर.
कशाला गुन्हे होणार?
त्यांनी खोटे कागदपत्र दाखल केले वगैरे.
नाही, पहा, अगोदरच सांगितलं होतं की त्याचे निकष दिले होते. त्यांच्याकडे चार चाकी गाडी आहेत, गाड्या आहेत, बंगले आहेत, अमुक आहेत, अमुक आहे, उत्पन्न जास्त आहे, त्यांच्यासाठी ही योजना नाही. योजना ही गरिबांसाठी असते नेहमी, श्रीमंतासाठी योजना नसते, पण अशा जर काही असतील तर मी मागेच सांगितलं होतं की स्वतःहूनच त्यांनी सांगावं की मला हे काही नको, मी या नियमामध्ये बसत नाही. आता एवढं करून सुद्धा ती मंडळी जर असं जर करत असतील तर मग अडचणीच होत आहे. पण तरी सुद्धा जे आहे अजूनही जे ज्यांच्याकडे गाडी घोडा आहे, दोन पैसे आहेत, त्यांनी ह्या लाडक्या बहिणीच्या योजनेतून जे आहे ती गरीब लोकांसाठी आहे, गरीब त्याच्यातून माघार घ्यावी. एक आहे की आतापर्यंत दिलं असेल तर त्यांच्यावर आता आणखीन काहीतरी कारवाई वगैरे होऊ नये यासाठी मी जरूर प्रयत्न करेन.
मध्ये पुन्हा नाशिक जिल्हा गाजतोय. हनी ट्रॅपचा कनेक्शन नाशिक जिल्ह्यात आहे. आपला जिल्हा जिथे तुम्ही म्हणजे नेते आहात त्या जिल्ह्याचे, पुन्हा एक रडारवर आलेला आहे नाशिक जिल्हा हनी ट्रॅपच्या. काय म्हणा?
मुख्यमंत्र्यांनी सगळ्यांच्या समोर विधानसभेत ते बोललेले आहेत की हनी नाही आणि ट्रॅप नाही, काहीही नाही. मुख्यमंत्री हे स्वतः गृहमंत्री सुद्धा आहेत, त्यांनी स्वतः सांगितल्यानंतर मला असं वाटतं की आपण आणखी काय बोलू शकतो.
सर, नाशिकमध्ये
नाही, विजय वडेट्टीवार यांनी सांगितलं आमच्याकडे सीडी आहे, आम्ही ते
आता मला तुम्ही सांगा, अशा काही सीडी बीडी काय असतील तर ते चौकशीसाठी कुणाला द्यायला पाहिजे? पोलिसांकडे द्यायला पाहिजे. पोलीस चौकशी करतील, होम डिपार्टमेंटला कळवतील की असं असं आहे. तर तुम्ही स्वतः पुरतं ते सगळं ठेवलं तर मग पोलिसांना तरी कसं काय करणार आहे काय?
या सीडीमुळे शिंदे सरकार आला असंही त्यांनी आरोप केलेला आहे.
नाही तर ते मग मला तसं काय तर मी काय त्या मताशी सहमत नाही.
पण नाशिकमध्ये काल एक हॉटेल, पंचतारांकित हॉटेल होतं, ते सील करण्यात आलेलं आहे या हनी ट्रॅप प्रकरणात.
मला काय कल्पना नाही.
साहेब, मागच्या आठवड्यामध्ये
आणि कालही एका हॉटेलमध्ये अर्धा तास ते एकत्र होते. काय?
आता भेट असं आहे की कोणीही, तुम्ही सुद्धा किंवा तुमच्या संघटनेने, आता तिथं आमदार आणि का पक्षाचे प्रमुख नेते आहेत, त्यांनी जर भेट मागितली किंवा हॉटेलमध्ये काही कार्यक्रम असेल मुख्यमंत्र्यांनी तिथे मी जर भेटायला गेलो तर ते मला भेटणार. काय मुख्यमंत्र्याला कोणीही भेटू शकतो. आता त्या भेटीचं काय कारण मीमांसा काय ते काय मला काय माहिती नाही, कारण मी तिथे नव्हतो. आणि काय तसं काय ठरलं असेल, ठरत असेल तर भविष्यात दिसेल.
साहेब, एक